नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सुजाता फिटनेस या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, जसं मी प्री वर्कआउटचा व्हिडिओ टाकला होता तसं मला फॉलो करणाऱ्या मुलं मुली तसेच आमच्या स्टाफमधल्या लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. तसेच बरेच जणांचे मला असे मेसेज आले व्हॉट्सअपला, इन्स्टाला की मॅडम तुम्ही जसं प्री वर्कआउटचा व्हिडिओ टाकलाय म्हणजे वर्कआउटच्या आधी काय खाल्लं पाहिजे, तसंच वर्कआउटनंतर काय खाल्लं पाहिजे याचा देखील एक व्हिडिओ बनवा. तर आजचा आपला व्हिडिओ आहे हा post workout. Post workout म्हणजे नेमकं काय, म्हणजे वर्कआउट झाल्यानंतर आपल्या बॉडीला रिकव्हर करण्यासाठी नेमकं काय खाल्लं पाहिजे यालाच म्हणायचं पोस्ट वर्कआउट. तर बघा, आपण ज्या वेळेला वर्कआउट करत असतो त्यावेळेला आपण आपल्या मसलच्या टिश्यूला ब्रेकडाऊन करत असतो आणि वर्कआउट झाल्यानंतर तो रिपेअर करण्यासाठी आपल्याला आपल्या बॉडीमध्ये प्रोटीनची गरज असते. तर यामध्ये नेमकं घ्यायचं काय, बघा यामध्ये पण दोन प्रकार पडतात, एक म्हणजे वजन वाढवायला आणि दुसरं म्हणजे वजन कमी करायला. तर आपण सर्वात आधी बघूया वजन कमी करण्यासाठी. आता समजा उदाहरण म्हणून प्रत्येकाने आपापलं नाव पकडा. आता माझं नाव आहे सुजाता आणि समजा माझं वजन आहे ऐंशी किलो, तर ऐंशीला भागिले दोन करायचं म्हणजे आले किती चाळीस, म्हणजे चाळीस ग्रॅम प्रोटीन झाली ही माझी प्रोटीनची रिक्वायरमेंट. तर आता प्रोटीन नंतर बॉडीला गरज असते कार्बची. तर सुरुवातीला आपण ऐंशीला भागिले दोन केलं तेव्हा उत्तर आलं चाळीस. आता चाळीसला भागिले दोन केल्यानंतर उत्तर येईल वीस, म्हणजे हे झाली माझी कार्बची बॉडीची रिक्वायरमेंट. म्हणजे प्रोटीन झाले चाळीस ग्रॅम आणि कार्ब झाले वीस ग्रॅम. आता बघा, ज्याला याच्यामधलं नॉलेज आहे ना ते ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये म्हणतील की बॉडी नव्वद मिनिटांमध्ये तीस ग्रॅमपेक्षा जास्त प्रोटीन ॲब्झॉर्ब करू शकत नाही. तर माझं त्यांच्यासाठी स्पेशल सांगणं असं आहे की हाताचे पाचही बोटे सारखे नसतात, तसेच प्रत्येकाचा बॉडी टाईप एकसारखा नसतो आणि प्रत्येकाचा फिटनेस क्षेत्रातील एक्सपिरियन्स हा वेगळा असतो. तर आता आपण बघूया वजन वाढवण्यासाठीचं पोस्ट वर्कआउट. तर बघा, समजा पुन्हा माझं इथे एक्झाम्पल घेऊ. माझं वजन आहे ऐंशी किलो, त्याला भागिले दोन केलं आले चाळीस, तर ही झाली माझी प्रोटीनची रिक्वायरमेंट. आता राहिला विषय कार्बचा, तर आपण इथे गेनिंगवरती असणार आहे, आपल्याला वजन वाढवायचंय. इथं मात्र कार्बला भागिले दोन करायचं नाही, कार्ब आहे तेवढेच ठेवायचे. म्हणजे प्रोटीन जर चाळीस ग्रॅम आहे ना तर कार्ब पण चाळीस ग्रॅमच ठेवायचे. चाळीस ग्रॅमपेक्षा साठ, ऐंशी, शंभर, एकशे वीस असे जास्त कार्ब लोड करायचे नाही. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या स्वतःचा पोस्ट वर्कआउट मील तयार करू शकता तुमच्या वजनानुसार. लेडीज जेंट्स दोघेही या प्रकारे आपला पोस्ट वर्कआउट मील तयार करू शकता. आणि हो, याच्याबद्दल तुम्हाला काही शंका असेल तर व्हिडिओ खाली कमेंट नक्की करा आणि माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.